संभाव्य पूरनियंत्रण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कसबा बावडा आणि राजाराम बंधारा नदीकाठावरच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने भेट देऊन पाहणी केली. यावेळी बंधाऱ्यावर पूरपरिस्थिती प्रसंगावधान प्रात्यक्षिक करण्यात आले. येणाऱ्या आपत्तीवर व्यवस्थापन सज्ज झाले असल्याचे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज पंचगंगा नदी काठावरील राजाराम बंधाऱ्यावरती आपण आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जी आपली तयारी आहे त्या तयारीबाबतचं जे प्रात्यक्षिक कालपासून जे ठेवलेलं आहे आणि 3 दिवस जे चालणार आहे त्याची मी पाहणी केली. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या आपत्ती जर घडल्या, जे लोकांना जर बुडताना वाचवायचं असेल किंवा जर बोटीतून लोकांना रेस्क्यू करत असताना काय काय अडचणी येऊ शकतात, त्या कशा हँडल केल्या जातील, दुर्दैवाने जर बोट उलटी झाली तरीसुद्धा काय काय परिस्थितीमध्ये ही आपत्ती हँडल करता येईल आणि पाण्याचा फ्लो कसाही असेल तरीसुद्धा बोट कशा पद्धतीने चालवली जाईल या पद्धतीचं प्रात्यक्षिक झालं. हे उद्यासुद्धा हे प्रात्यक्षिक आणि ह्या सर्व तयारीचं काम चालू राहणार आहे. तर येणाऱ्या आपत्तीसाठी सामना करण्यासाठी जिल्ह्यामध्ये आपल्याकडे 70पेक्षा जास्त बोट आहेत, 1000पेक्षा जास्त लाईफ जॅकेट आहेत आणि इतर आवश्यक असणारे रेस्क्यूसाठी आवश्यक असणारे सर्व साधनसामुग्री आहे आणि ती सर्व सुस्थितीत असल्याची खात्री इथेसुद्धा आपल्या जिल्हा स्तरावरती झालेली आहे, सर्व तालुका स्तरावरती झालेली आहे, दोन्ही महानगरपालिका स्तरावरती झालेली आहे. आणि या आपत्तीच्या दरम्यान मदत करणारे जे आपले व्हॉलेंटियर्स आहेत, 2000पेक्षा जास्त व्हॉलेंटियर जिल्हाभरामध्ये आहेत, त्यांच्याशी सुद्धा संपर्क झालेला आहे, त्यांचं ट्रेनिंगसुद्धा झालेलं आहे. तर यावर्षी पाऊस ॲव्हरेजपेक्षा जास्त पडणारा असा जो अंदाज आहे, त्यामुळे पावसाचं प्रमाण जसं राहील, प्रकल्पामधील पाणी जसं राहील त्याचा सर्व अंदाज घेऊन येणाऱ्या आपत्तीला सामना देण्यासाठी प्रशासन सज्ज आहे आणि वेळोवेळी जशी परिस्थिती येईल त्या पद्धतीने सर्व व्हॉलेंटियरचा सहभाग घेऊन, लोकांचा सहभाग घेऊन आपत्तीला तोंड दिलं जाईल.